नमस्कार मित्रांनो, मी Suhas Devmunde.
नमस्कार मित्रांनो, मी दामिनी देवमुंडे.
तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवतो. तर आम्हाला यूट्यूबमधून आता मानधन चालू झालेलं आहे आणि त्या मानधनातून आम्ही काही रक्कम ही गरीब गरजूवंत विद्यार्थ्यांसाठी वापरत होतो. तर ह्या वेळेस आलेलं मानधन जे आहे ते मानधन आम्ही आता या पावसामुळं जे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या शैक्षणिक साहित्यासाठी आम्ही ते वापरणार आहोत. तर मित्रांनो, या पावसामुळं जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय त्यांना आम्ही पूर्ण तर मदत नाही करू शकत, पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक मदतीचा हात म्हणून आम्ही मदत करणार आहोत. तर काही शेतकऱ्यांचं असं झालंय की त्या इतका पाऊस झालाय, त्या पावसामुळं असं झालंय की शेतातील पिकच नव्हे तर शेतातील माती सुद्धा वाहून गेली. काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय, त्यांचं अन्नधान्य खराब झालंय, काही शेतकऱ्यांची गुरं ढोरं या पावसाने गेलेत. तर त्या शेतकऱ्यांना काहीतरी त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या शैक्षणिक साहित्यासाठी एक हातभार काहीतरी लागावा म्हणून आम्ही हा एक उपक्रम राबवत आहोत. आपल्या या यूट्यूबमधनं येणाऱ्या मानधनातील रक्कम आपण त्यांच्यासाठी वापरणार आहोत. तर शेतकऱ्यांविषयी जर सांगायचं झालं तर ते पीक घेण्यासाठी त्यांना करावा लागणारा परिश्रम, द्यावा लागणारा वेळ, त्याच्यासाठी करावा लागणारा खर्च हा थोडा नाही. आणि हे पीक आपल्या डोळ्यासमोर जेव्हा खराब होतं, आपल्या डोळ्यासमोर ते वायाला जातं, त्यावेळेस ज्या वेदना असतात त्या मला माहिती आहेत. मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, मला माहिती आहे शेतकऱ्याला किती या संकटातून, या समस्येतून बाहेर निघताना किती अडचण येतात हे मला माहिती आहे. आणि त्यांना एक मदतीचा हात म्हणून, त्यांना एक सहकार्य लाभावं म्हणून मी एक यूट्यूबर म्हणून त्यांना मदत करणार आहे. तर मित्रांनो, असंच मी तुम्हाला पण एक विनंती करतो की आपल्या या शेतकरी बांधवांना त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या पाठीमागं राहण्यासाठी एक हात मदतीचा या वाक्याप्रमाणे तुम्ही देखील मदत करा. आपण या शेतकरी बांधवांसोबत राहून या संकटातून त्यांना बाहेर काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर कसं आहे की मी आतापर्यंत आम्ही कसलेही गेमचे वगैरे जाहिराती केल्या नाहीत, फेक जाहिराती केल्या नाहीत, कधीही आम्ही चुकीच्या मार्गाने पैसे कमवले नाहीत. जे आम्ही व्हिडिओ बनवतो, समाज प्रबोधन असतील, कॉमेडी असतील, याच्यातून व्ह्यूजच्या माध्यमातून आम्हाला जे मानधन येतं त्यातीलच मानधन आम्ही शेतकरी बांधवांच्या मुलांसाठी, त्यांच्या शैक्षणिक साहित्यासाठी आम्ही वापरणार आहोत. आणि इथून पुढेही त्याच मार्गाने मिळवलेले पैसे आम्ही चांगल्या कामासाठीच वापरणार आहोत. तर यासाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच फॉलो करून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Chiu-Mau film production, Chiu-Mau comedy.
किंवा सुहास देवमुंडे असं नाव टाकलं तरी यूट्यूबला आपला चॅनल येऊन जाईल. तर नक्कीच आपल्या चॅनलला मित्रांनो फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. बाकीचं आमचे मिसेस बोलेल.
नमस्कार मित्रांनो, या पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान झालेले आहे. तुम्ही पण ते व्हिडिओ पाहत असताना किती नुकसान झाले ना, शेतकऱ्यांची माती वाहून गेली रानातली, परत ना गाई गुरांचा चारा वाहून गेलाय, मुलांची वह्या पुस्तकं दप्तर सुद्धा वाहून गेल्यात. त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवले त्यांना फुल नाही पण फुलाची पाकळी तरी मदत करूया. आता दिवाळी तोंडावर आली, आमची पण परिस्थिती खूप गरीब आहे. आम्ही हे आमच्या चुलत्यांच्या बंगल्यावरती व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवले की शेतकऱ्यांच्या घरामध्ये दिवाळीला दिवा लागावा अशी छोटी मोठी मदत करण्यासाठी तुम्ही आम्हाला कायम सपोर्ट करत राहा. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.